शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक सतरावा, त्यामध्ये आपण आज तिसऱ्या समासाचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या तिसऱ्या समासाचे नाव आहे श्रवण निरूपण. श्रवण निरूपण. श्रवण करणे म्हणजे ऐकणे. श्रवण करण्याचा अर्थ ऐकणे, आणि ज्याने आपण ऐकतो त्याला मराठीत कान बोलतात आणि संस्कृतमध्ये त्याला श्रवणेंद्रिय म्हणतात. मग आपण जे ऐकतो, कोणती गोष्ट ऐकतो, ती कशासाठी ऐकतो, ऐकल्याचा फायदा काय असतो, कोणती गोष्ट ही आपण ऐकतो, बऱ्याच वेळेला आपण मन लावून ऐकतो, कान देऊन ऐकतो, लक्षपूर्वक ऐकतो व ऐकण्यामागे आपला हेतू काय असतो, आपला लाभ कोणता होतो, तर ऐकल्याने आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. मग कोणाकडून ऐकू दे, पण आपल्याला ते ज्ञान प्राप्त होतं. परंतु बाकीची जी ज्ञान आहेत, व्यवहारातली, प्रपंचातली, ती तात्पुरती आहेत. त्याने आपल्याला पुढे लाभ होतो नाही होत असा दोन्ही भाग आहे. परंतु सर्वात श्रेष्ठ जर कोणतं ज्ञान असेल तर ते म्हणजे आत्मज्ञान आहे, अध्यात्मज्ञान आहे. म्हणून स्वामीजी सांगतात की मनुष्य जन्माला आल्यानंतर आपण आत्मज्ञान करून घेतलं पाहिजे. पण हे आत्मज्ञान साध्य करण्यासाठी म्हणजे मिळवण्यासाठी परमार्थामध्ये अनेक मार्ग प्रचलित आहेत. परंतु श्रुती माऊलीने सांगितलेला श्रुती माऊलीने सांगितलेला आणि अनेक थोर आत्मज्ञानी पुरुषांनी चोखाळलेला राजमार्गच म्हणजे अनेक आत्मज्ञानी पुरुष ज्या मार्गाने गेले तो राजमार्ग श्री समर्थांना अत्यंत प्रिय आहे, तोच त्यांना अतिशय आवडतो. श्रवण, मनन, निधिध्यासन आणि रोकडा आत्मसाक्षात्कार असा हा चार पायऱ्यांचा राजमार्ग आहे. या समासात समर्थांनी त्याचे थोडक्यात वर्णन केले आहे. श्री समर्थ म्हणत आहेत की हा ग्रंथ तुम्ही सोडू नका, म्हणजे ग्रंथाचा अभ्यास सुरू ठेवा. त्यात काय सांगितले आहे ते नीट बघा. कोणतेही ज्ञान होण्याआधी कोणतेही ज्ञान होण्याआधी प्रथम श्रवण व्यवस्थित झाले पाहिजे, नंतर त्यावर मनन करणे आवश्यक असते. ज्ञानाचा विषय जितका सूक्ष्म तितका त्यावर मनन करण्याआधी सूक्ष्म विचार लागतो. परमार्थात आत्मस्वरूपावर विचार करायचा असतो. इतर विचार मनातून काढून टाकून, प्रपंचातले व्यवहारातले विचार मनातून काढून टाकून परमार्थामध्ये आपण आत्मस्वरूपावर विचार करायचा असतो. अंतरात्मा युगानुयुगे विश्व चालवतो आहे, विश्वाचे पालनपोषण करतो आहे. जगातील मोठमोठे पुरुष त्याच्यासाठीच जगले. तो जर नसेल, अंतरात्मा जर नसेल तर सर्व व्यर्थ जाते. म्हणून सर्व ज्ञानामध्ये आत्मज्ञानच श्रेष्ठ आहे. जो अत्यंत मननशील आहे, विवेक संपन्न आहे, त्याला पंचभूतांच्या पलीकडे स्वतःजवळच तो आत्मा सापडतो. मननशील व्यक्तीला, विवेक संपन्न व्यक्तीला आत्मा स्वतःजवळच सापडतो, परंतु त्यासाठी सूक्ष्मात शिरणे आवश्यक असते. परंतु या मायादेवीच्या धांदलीत सूक्ष्मामध्ये लक्ष गुंतवणारा माणूस क्वचितच आढळतो. या मायेचा पसारा असा आहे, मायेची जाल असे आपल्यावरती की आपल्याला काही सुचत नाही. मायेची धांदल अशी आहे, आपल्याला काही कळत नाही. आणि अशा वेळेला सूक्ष्मामध्ये आपण विचार करणे, सूक्ष्मामध्ये आपण गुंतवणे आपल्या मनाला, असा माणूस फार क्वचित आढळतो. दृश्याच्या नादी लागल्याने, दृश्याच्या म्हणजे दृश्य विश्वाच्या, दृश्य पदार्थाच्या, दृश्य वस्तूंच्या नादी लागल्याने आपली अधोगती होते. यासाठी साधकाने ऊर्ध्व व्हावे. ऊर्ध्व व्हायचा अर्थ आहे सूक्ष्मात शिरावे. खरं ऊर्ध्वचा अर्थ वर आहे, पण इथे त्याचा लक्षार्थ आहे सूक्ष्मात शिरावे. निरंजन परमात्म्याला शोधता शोधता देहातीत होतो तो धन्य होय.
उपासनेने अगदी मूळ संकल्पापर्यंत पोचावे, त्याच्या पलीकडे निश्चल ब्रह्म असते. परमार्थाच्या अनेक साधनांमध्ये श्रवण आणि मनन हे दोन टप्पे फार महत्त्वाचे आहेत. आपण आता ऐकलं की चार टप्पे आहेत, श्रवण, मनन, निधिध्यासन आणि आत्मसाक्षात्कार. परंतु त्या अगोदर श्रवण आणि मनन हे दोन टप्पे अत्यंत महत्त्वाचे आहेत. सत्पुरुषांच्या संगतीत राहून सतत परमार्थाचे श्रवण घडले पाहिजे. पण जर प्रत्यक्ष सत्पुरुष नसतील, आपल्याला संत संगती लाभली नाही, तर त्यांच्या ग्रंथांचे श्रवण करावे किंवा वाचन तरी केले पाहिजे. आणि त्यानंतर त्यावर जे वाचलेले आहे, श्रवण केलेले आहे, त्यावर सूक्ष्म मनन केले पाहिजे. श्री समर्थ माऊली श्रोत्यांना म्हणतात की अहो थोडे थांबा, माझे म्हणणे काय आहे ते जरा ऐकून तरी घ्या. ग्रंथ वाचणे इतक्यात सोडून देऊ नका. ग्रंथामध्ये जे लिहिले आहे, सांगितलेले आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या. ज्ञान मिळवण्यासाठी आपण जे श्रवण करतो त्यामध्ये आत्मस्वरूपाबद्दल श्रवण करणे हे सर्वोत्तम आहे. समर्थ आपल्याला शिकवतात की आपण काय श्रवण केलं पाहिजे. श्रवणाने ज्ञानप्राप्ती होते याच्यात निश्चितपणे काही संशयच नाही, शंकाच नाही. परंतु आपण जे श्रवण करतो त्यामध्ये आत्मस्वरूपाबद्दल ज्यातून आपल्याला ज्ञान होईल असे श्रवण करणे हे अत्युत्तम आहे, सर्वोत्तम आहे. आपले अंतःकरण त्यासाठी एकाग्र करावे आणि ग्रंथामध्ये जे प्रतिपादन केलेले आहे, जो विषय मांडलेला आहे त्याचे विवरण करावे. जे श्रवण केले जाते, जे ऐकले जाते त्याचे मनन करून विचार वाढवावा. मन जे आपल्याला दिलेलं आहे भगवंताने, मग या ऐकलेल्या गोष्टींचं, लिहिलेल्या गोष्टींचं आपण मनामध्ये मनन करायचं असतं. म्हणून जे मनन करतं त्याला मन बोलतात आणि चिंतन करतं त्याला चित्त म्हणतात. वरवर आपण पाहिलं तर दोन्हीचा आपण अर्थ एकच समजतो, मन म्हणजे चित्त, चित्त म्हणजे मन, पण आता थोडा फरक आहे. आपण जे ऐकतो, वाचतो त्याचे मनन करून विचार वाढवला पाहिजे. आणि त्यानंतर तिसरी पायरी निधिध्यास, ते करून आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. मोक्षाचा व्यवहार हा अत्यंत रोकडा आहे. समोर सांगतात, मोक्षाचा व्यवहार हा अत्यंत रोकडा आहे, त्यामध्ये उधारीची भाषा बोलूच नाही. अनेक रत्नांची परीक्षा करताना, अनेक मौल्यवान वस्तूंचे वजन करताना किंवा उत्तम प्रकारचे सोने मुशीत घालताना अत्यंत सावध राहावे लागते. अनेक नाणी मोजून घेताना, अनेक वस्तूंची पारख करताना, विवेकी ज्ञानी पुरुषांशी बोलताना फार सावधपणा बाळगावा लागतो. ज्ञानी पुरुषांची, विवेकी माणसाशी कसे बोलून चालत नाही, तर त्यांच्या बाबतीमध्ये आपण अत्यंत सावधगिरीने बोलणे आवश्यक आहे. देवाला धान्याची लाखोली वाहताना ते निवडून वाहिले तरच देवाला मान्य होते. बाजारातून आणले आणि तसंच वाहिलं तर ते देवाला मान्य होत नाही. चांगल्या वाईटाची निवड न करता जर ते सरसकट देवाला वाहिले तर ते त्याला मान्य तर होत नाही, उलट देवाचा क्षोभ होतो. एकांतामध्ये बसून एखाद्या अत्यंत नाजूक आणि गुप्त गोष्टींची चर्चा करायची असेल तर तेथे मन अगदी दक्ष आणि सावध असावे लागते. अध्यात्म ग्रंथांमध्ये त्याच्या कितीतरी पटीने सूक्ष्म विचार केलेला असतो. मग तो ऐकताना आपण किती सावध राहायला पाहिजे, दक्ष राहायला पाहिजे. कहाण्या, कथा, गोष्टी, पोवाडे, अनेक देवांच्या अवतारांची मोठमोठी चरित्रे या सर्वांपेक्षा अध्यात्मविद्या खूप गहन आहे आणि साधी विद्या नाही. अध्यात्मविद्या आणि बाकीच्या विद्या यामध्ये फरक असा आहे की अध्यात्मविद्या म्हणजे प्रत्यक्ष भगवंताची विभूती आहे. भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये भगवंतांनी स्वतः सांगितलेलं आहे की या जगामध्ये पंच्याहत्तर माझ्या विभूती आहेत, त्याच्या सर्वच ठिकाणी मी आहे, पण विशेष रूपाने मी पंच्याहत्तर गोष्टींमध्ये आहे. आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की अध्यात्मविद्या विद्यानाम, सर्व विद्यांमध्ये अध्यात्मविद्या ही माझी विभूती आहे आणि म्हणून ही अध्यात्मविद्या जी आहे ती गहन आहे.
पूर्वी होऊन गेलेल्या गोष्टी ऐकल्या तर काय बरे हाती लागेल असे जर कोणाला विचारले तर पुण्य पदरात पडेल असे लोक म्हणतात. पण पुण्य पदरात पडेल यात काही संशय नाही, पण ते पुण्य काही दिसत नाही, म्हणजे तो व्यवहार उधारीचा झाला. अध्यात्मविद्येचे रहस्य तसे नाही. अध्यात्मात प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा असतो, म्हणून येथे जस जसा अनुभव येऊ लागतो तस तशी कल्पना नाश पावते, कल्पनेचं निरसन होतं. अंतरात्माच सर्वात श्रेष्ठ आहे, त्याचे ज्ञान सर्वोत्तम आहे, म्हणजे आत्मज्ञान सर्वोत्तम आहे. जगातील खरे थोर पुरुष आत्म्यासाठीच जगतात. ते सर्वजण आत्म्याचा शोध करीतच जगले. आत्म्याचा महिमा कोणालाही वर्णन करून सांगता येणार नाही. हा एकटा आत्माच युगानुयुगे हा एकटा आत्मा युगानुयुगे त्रैलोक्य चालवतो आहे. त्रैलोक्य चालवणारा हा एकटा आत्मा आहे. त्या आत्म्याचा पुन्हा पुन्हा शोध घ्यावा असे स्वामीजी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगत आहेत. प्रत्येकाने या आत्म्याचा शोध घेतला पाहिजे, म्हणजेच आपल्याला आत्मज्ञान किती आवश्यक आहे ते लक्षात येईल. या जगात पुष्कळ प्राणी जन्माला आले आणि हे जग सोडून गेले. ते जसेच्या जसे वागले, ते प्राणी जसे वागले त्या त्यांच्या वागणुकीचे आपल्या मनाप्रमाणे वर्णन करतायत. प्राणी जसे वागले त्यांच्या वागणुकीचे आपल्याला आपल्या मनाप्रमाणे वर्णन करता येते, पण त्या वर्तनाच्या मागे अंतरात्म्याची कृपा होती, त्याचीच तर प्रेरणा होती, हे आपण सोयीस्करपणे विसरतो. जेथे सूक्ष्म आणि घनदाट भरलेला आत्मा नाही तेथे सर्व काही चैतन्यहीन असते. अंतरात्मा जेथे नसतो तेथे चैतन्यहीन शुष्क लाकूड शिल्लक राहते आणि जेथे अंतरात्मा प्रगट होतो तेथे त्याचे ज्ञान करून घेण्याची शक्यता असते. या जगात आत्मज्ञानासारखे श्रेष्ठ काहीच नाही. जगामध्ये जे विवेकी पुरुष आहेत तेच ही गोष्ट जाणतात. जे ज्ञानी पुरुष आहेत त्यांनाच या गोष्टीची कल्पना आहे. सर्व भूतांच्या पलीकडे अंतरात्मा असतो. या मायेच्या गोंधळातून मन बाहेर काढून त्याच्याकडे लावावे. अंतरात्म्याकडे आपण आपले मन लावावे.
जे बाहेरच्या जगामध्ये आपलं मन फिरत आहे तर त्याला आपण अंतरात्म्याकडे लावावे. विचाराने सूक्ष्मात शिरावे. पृथ्वी, आप आणि तेज या तीनची गणना, पृथ्वी, आप आणि तेज या तीनची गणना पृथ्वी तत्वातच करणे योग्य आहे. या सर्व तत्वांचे मूळ असलेला अंतरात्मा सर्व भूतांपेक्षा भिन्न आहे, वेगळा आहे. जो कोणी आत्मानात्म विवेकाने वायूच्या पलीकडे जातो, चौथं तत्व जे आहे वायू, पहिली तीन कोणती आपण आता ऐकली, पृथ्वी, आप आणि तेज. समर्थ सांगतात की जो कोणी आत्मानात्म विवेकाने वायूच्या पलीकडे जातो त्याला स्वतःपाशीच अगदी जवळ अंतरात्मा सापडतो. वास्तविक तो सर्वांच्या आतमध्ये आहे, पण आपल्याला ओळख नाही म्हणून आपल्याला सापडत नाही. मग कोणा सापडतो? आपण आता ऐकलं, जो विवेकाने वायूच्या पलीकडे जातो त्याला स्वतःपाशी तो सापडतो. सापडतो म्हणजे एखादी गोष्ट सापडते म्हणजे काय, ती मुळात तिथे असते पण आपल्याला माहीत नसते. मग जेव्हा माहीत होते तेव्हा आपण की आपली सापडतो. तसा अंतरात्मा त्या विवेकी पुरुषाला सापडतो. वायू, आकाश, गुणमाया, प्रकृती पुरुष आणि मूळ माया ही सारी सूक्ष्म आहेत. पृथ्वी, आप आणि तेज या तत्वांना काहीतरी व्यक्तरूप असल्याकारणाने आपल्याला सर्वांना त्यांचा अनुभव घेता येतो. पृथ्वीचा, पाण्याचा, तेजाचा हे व्यक्त असल्याकारणाने आपल्याला त्यांचा अनुभव घेता येतो, परंतु त्यांच्या पलीकडील तत्वे सूक्ष्म असल्याने त्यांचा अनुभव घेणे कठीण असते. त्यांच्या पलीकडे अंतरात्मा आहे. मूळ मायेतून निर्माण झालेल्या या पंचभूतांच्या धुमाकुळात, गोंधळात सूक्ष्म अंतरात्म्याचा विचार करायला कोणाला फुरसतच मिळत नाही. पण जो कोणी सूक्ष्माचा विचार करतो त्याचे अज्ञान आणि संदेह, शंका, संशय पूर्णपणे नाहीसे होतात, हे मात्र अगदी खरे आहे. मूळ माया म्हणजे मूळ संकल्प, मी ब्रह्म आहे ही जाणीव जेथे असते मूळ माया म्हणजे मूळ संकल्प, मी ब्रह्म आहे ही जाणीव तेथे असते. ब्रह्मांडाचा तो चौथा देह आहे, त्याचे भान गेले पाहिजे. म्हणजे मग विधेय होता येते, विधेयी अवस्था प्राप्त होते. आणि अशा रीतीने जो कोणी सर्व देह ओलांडून पलीकडे जातो तो साधू समर्थ म्हणतात धन्य आहे. जो कोणी विचाराने अधिकाधिक सूक्ष्मात प्रवेश करतो तो अत्यंत सूक्ष्म असणाऱ्या ब्रह्मपदापर्यंत जातो. बाकीचे सर्व दृश्य पदार्थाच्या ज्ञानामध्ये गुंतून जातात, म्हणजे ते अर्थातच खाली अडकतात, त्यांची अधोगती होते. दृश्य पदार्थ, दृश्य विश्व दिसायला चांगले असते खरे, पण ते लगेच नाश पावते. दृश्य पदार्थ लगेच नाश पावतात. असे असल्या कारणाने समर्थ म्हणतात, दृश्यात गुंतून राहणाऱ्यांना, आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना, दृश्यात गुंतून राहणाऱ्या लोकांना इहलोक आणि परलोक दोन्ही अंतरतात, म्हणजे दोन्हीकडचं त्यांना सुख मिळत नाही. म्हणून दृश्याचा नाद आपण प्रथम सोडला पाहिजे. उपासनेने मूळ मायापर्यंत पोचावे. अनेक प्रकारच्या दृश्यासंबंधीच्या कल्पना बाजूला साराव्या आणि सर्व काही सोडून स्वच्छ निर्मळ ब्रह्म शोधावे. अष्टांग योग आणि पिंडज्ञान हे ज्ञान आहे खरे, पण त्यांच्यापेक्षा तत्त्वज्ञान श्रेष्ठ आहे. आणि तत्त्वज्ञानापेक्षा श्रेष्ठ काही असेल तर ते म्हणजे अध्यात्मज्ञान आहे. आणि म्हणून माणसाने आत्मज्ञान करून घ्यावे. तत्वाचा शोध घेता घेता मूळ मायेच्या मुळापर्यंत जावे. तेथे प्रथम स्फुरण आढळेल. त्या प्रथम संकल्पाला उपासनेच्या साहाय्याने मिठी मारावी. उपासनेमध्ये मी उपासक आणि उपास्य अंतरात्मा असतो. अंतरात्म्याशी मी तदाकार झाला, एकरूप झाला. मी म्हणजे आपल्या आत्म्यात असलेला जो मी आहे तो या अंतरात्म्याशी एकरूप झाला, तदाकार झाला की उपासना फळाला आली असे आपण समजावे. अंतरात्म्याच्या पलीकडे अगदी एकरस, निर्गुण, निर्मळ आणि निश्चळ परब्रह्म आहे. ते आकाशासारखे आहे. ही त्याची खूण समजावी.
येथून तेथपर्यंत येथून तेथपर्यंत ते ब्रह्म सगळीकडे दाट भरलेले आहे. सर्व प्राण्यांना ते सर्व काळ भेटते. सर्व पदार्थांना ते आत बाहेर व्यापून आहे, कारण ते सर्व ठिकाणी व्याप्त आहे. त्या ब्रह्मापेक्षा दुसरे काहीच या जगात त्रैलोक्यात श्रेष्ठ नाही, पण ते सूक्ष्मापेक्षा सूक्ष्म आहे, अत्यंत सूक्ष्म आहे. म्हणून अत्यंत सूक्ष्म विचाराने पिंड ब्रह्मांडाचा निरास झाला म्हणजे ते ब्रह्म आपल्याला कळते, त्या ब्रह्माचे आपल्याला आकलन होते. पण त्याकरता पिंडाचा आणि ब्रह्मांडाचा आपली जी धारणा आहे दोघांबद्दल, पिंडाबद्दल ब्रह्मांडाबद्दल, त्या धारणेचा निरास झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला ते ब्रह्म आपोआप कळेल. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील सतरा दशकातील श्रवण निरूपण नावाचा तिसरा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण.